वन थर्ड यायची बाकी राहिली असेल तर ती देखील घेण्याची प्रक्रिया केली जाईल.
लक्षवेधी हां एक.
सभापती महोदय, आता आपण जसं सांगितलं की वन थर्ड देत नाही. सभापती महोदय, एक मी प्रकरण सांगतो, हेच याच संबंधितलं. खटाव मिलमधली जी भायखळ्याची जमीन होती ह्याच्यात एम एम आर डी एचं आरक्षण आलं. एम एम आर डी एचं आरक्षण आलं, मुळामध्ये तो एम एम आर डी आरक्षण टाकणं योग्य होतं का योग्य हा नंतर यू एल सीच्या अंतर्गत. आता कालांतरानंतर मालक कोर्टामध्ये गेले, यू एल सी ॲक्टच्या अंतर्गत आम्हाला सूट द्या म्हणून. सभापती महोदय, दोन हजार चोवीसला गव्हर्नमेंटनी जी आर काढून घेऊन त्याला सूट देण्याचं काम केलं सभापती महोदय. आणि एक लाख पंधरा हजार चौरस स्क्वेअर मीटर ही जी जमीन आहे ही मालकाला यू युडीच्या दोन हजार चोवीसच्या सर्क्युलरप्रमाणे सभापती महोदय फक्त दीडशे कोटी रुपयाला विकली. म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगतायत ना की शासन गिरणी कामगारांना न्याय देणार आहे, काम देणार आहेत, मग एक लाख पंधरा हजार चौरस मीटरची जागा दीडशे कोटी रुपयाला कशी काय विकली गेली? मग आता आम्ही नावं घ्यायची का, कोण आहेत काय आहेत, पण त्याच्यामध्ये मी जात नाही सभापती महोदय. सभापती महोदय, की या यू एल सीच्या अंतर्गत जर सूट दिली नसती तर ही जमीन पूर्ण आपल्याला मिळाली असती. अजून वेळ गेलेली नाही सभापती महोदय. याही बाबतीतली आपण शहानिशा आपल्याला करणं गरजेचं आहे. तर ही सूट दिली त्यातले तो दहा हजार मीटर चौरस मीटर त्याला फिफ्टी एट प्रमाणे द्यावंच लागणार आहे. पण सभापती महोदय, एक लाख पंधरा हजार चौरस स्क्वेअर मीटरची जमीन दीडशे कोटी रुपयाला असं कोण आहे जो त्याला देण्याचं काम केलेलं आहे, ह्याची आपण माहिती घेणार आहात का? आणि या ह्याच्यातला जो निर्णय आहे हा आपण फेरबदल करणार आहात का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी खटाव मिलच्या संदर्भात जो उल्लेख केला त्याच्यामधली दहा हजार दोनशे अठ्ठावीस पॉईंट एकोणसत्तर स्क्वेअर मीटर जागा ही बृहन महा मुंबई महानगरपालिकेला मिळणार आहे आणि दहा हजार दोनशे अठ्ठावीस पॉईंट एकोणसत्तर स्क्वेअर मीटर जागा ही गिरणी कामगारांच्या घरासाठी उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यातनं नऊशे ते हजार घरं ही गिरणी कामगारांची बांधून होतील, त्यांना आपण तिथे न्याय देऊ शकतो. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी भूमिका या ठिकाणी मांडली ती तपासून बघू.
लक्षवेधी क्रमांक चार, योगेश टिळेकर.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, कल्याण येथील मौजे चिकन.
पुढे पुढे घे.
विकली गेली म्हणून आता कसला तपास करणार त्याचा? ऑलरेडी जी जागा विकली आहे, रेकॉर्डवरती आहे विकलेल्याची जागा, जी गिरणी कामगारांच्या साठी राखीव ठेवलेली जागा आहे ती विकली गेली आहे खटाव मिलची आणि विकली गेली त्या प्रवीण दरेकर साहेबांच्या घराच्या समोरच जागा आहे ती आणि ती विकली गेलेली जागा आहे.
दीडशे कोटी रुपये, एक लाख पंधरा हजार
आता जर विकली गेलेली जागा आहे तर मंत्री महोदय सांगताय तपासून बघू आणि गिरणी कामगारांसाठी आम्हाला द्यायची आहे. अरे जागा विकली गेली आहे ती कुठून देणार ती जागा?
सभापती महोदय, मी सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांना सांगू इच्छितो की मी असं म्हटलं मी असं म्हटलं की दहा हजार दोनशे अठ्ठावीस पॉईंट एकोणसत्तर स्क्वेअर मीटर जागा ही गिरणी कामगारांच्या घरासाठी आपण घेतलेली आहे.
पण या <clears throat> पण या संदर्भामध्ये हां होणार नाही लक्ष मग.
त्याच्यातनं नऊशे ते हजार घरं गिरणी कामगारांची त्या ठिकाणी होणार आहेत. सचिन भाऊनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की यू एल सीच्या माध्यमातून काही गोष्टी झालेल्या आहेत त्या मी तपासून बघू असं सांगितलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की गिरणी कामगारांच्या बाबतीतला म्हणजेच मराठी माणसाच्या बाबतीतली भूमिका ही स्पष्ट परवाच्या मीटिंगमध्ये गृहनिर्माण मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी केलेली आहे की जर आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये हे पण सांगितले की सॉल्टची जमीन जी आहे ती देखील केंद्र शासनाकडे परवानगीसाठी आपण पाठवू, हा देखील आपण परवाच्या मीटिंगमध्ये सचिन भाऊ निर्णय घेतला.
हरकत घ्या तुम्ही, हरकत. उठून उभा राहून हरकत घ्यायची.
त्याच्यानंतर एम एम आर रिजन जो वाढलेला आहे ती जी तुम्ही आपण मागितली की एम एम आर रिजन जो वाढलेला आहे त्या एम एम आर रिजनमध्ये तुमची भूमिका काय होती की ऐंशी किलोमीटरवर, नऊशे किलोमीटरवर किंवा शंभर किलोमीटरवर ही घरं असू नये.
चालेल.
त्याच्यानंतर सर्वानुमते संमती अशी झाली की मुंबई लगत म्हणजे ठाणा असेल, मुंब्रा असेल, कळवा असेल किंवा एम एम आर रिजन पूर्वीचा जो आहे त्या ठिकाणी पनवेलपर्यंत घरं देण्याच्या संदर्भातला निर्णय हा ऑलरेडी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि तुमच्या प्रश्नाला उत्तर देत असताना मी असं सांगितलं की जी काही तुम्ही शंका या ठिकाणी व्यक्त केली ती आपण तपासून बघू.
आता डेव्हलप करू नका.
महोदय.